हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी भाग्यश्री आता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता इथं आमचे जेवण वगैरे झाले होते संपूर्ण ताईकडे, माझ्या बहिणीकडे. आणि आता इथं दोन गाड्या घेऊन आम्ही पप्पाच्या घरी आलेलो आहे. आणि मी ज्या काही कुरडया पापड्या वगैरे बनवल्या होत्या ना, तर त्या मी आता पॅकच करत होती. तर इकडं माझे वडील आले आणि मला म्हणे, आण म्हणे, तुला काय काय पॅक करायचं मला सांग म्हणे, तर मी पॅक करून देतो. तर म्हटलं ठीक आहे. तर तुम्ही तर बघू शकता, सगळ्यात आधी मी खाली कुरड्या वगैरे भरल्या. आणि मग पप्पा म्हणे तसं नको ठेवू म्हणे, मसाले वगैरे काय ठेवायचं तू एका साईडला खाली ठेवू म्हणे. आणि वडिलांनी वडिलाच्या पद्धतीने हे सर्व मला भरून दिलेलं आहे. आणि म्हणे अजून काय काय टाकायचं ते बघ म्हणे, मी याच्यात सगळं टाकलेलं आहे, जे जे मला काय काय सामान दिले, आपलं मसाला, अजून तिखट वगैरे थोडंफार म्हणजे घेतलंच मी बऱ्यापैकी, जसं मला लागतं तसं तसं. कारण की आजी म्हणे आता मलाही करायचं ते म्हणे शिल्लक थोडंसं तू पण घेऊन जा म्हणे. म्हटलं ठीक आहे आजी. आणि बाकीच्या कुरड्या पापड्या, तिळाच्या कुरडया आणि आपल्या सिंपल कुरड्या केल्या होत्या त्या मस्त 2 ते 3 टाईम त्याला ऊन दिलं. त्याच्यानंतर मग मी बहिणीकडे गेले आणि मग तिकडं थांबले. आणि आता बहिणीच्या घरूनच आलेली आहे मी. मला आता हे पॅक करायचं होतं. मला बहिणीच्या घरीच असं एवढं टेन्शन आलेलं होतं की म्हटलं आजीला तेलाच म्हणजे आता आजीला बरं नाही ना, चालता येत नाही काही नाही, किंवा मग तिला खोकं भेटेल का, किंवा वेळेवर माझी फजिता होणार का, मला असं तिथंच टेन्शन येत होतं. मला ताई सांगत होती, माझी छोटी बहीण, की आजीला घरी फोन करून सांग की म्हणजे तू एखादं खोकं वगैरे आणून ठेव कुरड्या वगैरे भरायला, असं तसं. पण तिला विश्वास होता की आजी करणार, पण मला वाटत होतं नको, एक तर तिला बरं नाही आहे आणि आपण इथं बहिणीच्या घरी थांबायचं आणि इथून तिला फोनवर बोलायचं की तू हे कर आणि ते कर, नाही बरोबर वाटत. पण तिने ना तिच्या मनाने ते सगळं आणून ठेवलं, खोकं वगैरे जे काय असतं ते. तर इथं मी पॅकच करत होते, तर माझ्याकडं आले बाबा आणि मला म्हणे तुला काय काय टाकायचं मला सांग म्हणे, मी टाकून देतो आणि पूर्ण बॉक्स छानपैकी पॅक करून देतो. तर मी ना इथं आलेली होती, तर वडील बघू शकता तुम्ही आता सर्व त्यांनी मला मस्तपैकी सामान ठेवलेलं आहे. तर ते त्यांच्या पद्धतीने मला पूर्ण पॅक करून देणार आहे. तर सगळ्यांनी ना video न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मला ह्या वर्षी माझी आजी काय काय देणार आहे तुम्ही संपूर्ण बघा. आणि माझ्या बहिणीच्या सासूबाईंनी पण मला भरपूर काही सामान दिले, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, छोले असतात ना आपले ते काबली चणे ते पण दिले. आणि इकडनं आजीने पण मला गहू वगैरे दिलेले, कारण की मी पुण्या ठिकाणी ना तिकडं भरपूर असे महाग भेटतात ना गहू, तर आम्ही दर महिन्याला 10-10 किलो आणत असतो गहू. तर मी ह्यावेळेस पप्पाकडे गेलेली होती, तर पप्पाला कंट्रोलमधले आलेले होते गहू, पण त्यांनी ते कंट्रोलचे न देता त्यांनी जे आणलेले ना त्याच्यामधलेच मला त्यांनी थोडेसे दिले. तरी मला जास्त घेऊन जा म्हणत होते आजी, पण म्हटलं नको, पसारा भरपूर आहे म्हटलं. पहिले 2-3 बॅगा आहे, परत हे काही बारीक म्हणजे आपण बनवलेलं आहे, आपण हे जे काही नाजूक साजूक सामान बनवलेलं आहे, कुरडया, पापड्या, सांडया, हे ते ते पण घेऊन जायचं म्हटलं, ते एवढं होतं नको म्हटलं, एक दिवस खूप सारं होऊन जाईल. तर त्याच्यामुळे मी 30-35, 35-40 किलो घेतले होते गहू. तर इथं बघू शकता आजी टाकत होती, तर आजीला म्हटलं बस कर म्हटलं, तरी आजीने 3-4 पातेले वरतून टाकलेलेच आहे. तर इथं बघू शकता आजी आता इथं मस्त मला गहू वगैरे टाकत आहे. तर मी वडिलाकडूनच गहू घेतले, कुरड्या, पापड्या, बाकीच्या माझ्या बहिणीचा सासूबाईंनी शेवाळ्या दिल्या, हरभरे दिले, काबली चणे म्हणतात ना ते दिले, शेवाळ्या दिल्या, लसूण दिला. तुमच्यासोबत ते बाकीचे सर्व video शेअर करायचे बाकी आहे, तर नक्की मी ते video पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यांनी भरपूर असं काही काही दिलेलं आहे. आणि त्याच्या पापड्या बनवतो का आपण त्या पण पापड्या त्यांनीच मला दिल्या आहे. फक्त मी इकडे पप्पाकडे ना चिकाच्या कुरड्या असतात का त्याच बनवलेल्या आहे. आणि माझे जे काही असतात ना उडदाचे पापड ते बनवलेले आहे. तर मी एवढं सारं घेऊन जाणार आहे वडिलाकडून. आता इथे वडीलना माझे सर्व मस्तपैकी त्यांच्या हाता पद्धतीने पॅक करून देत आहे. आणि इथे ना एक जी बॅग दिसते का, याच्यामध्ये मी साड्या घेतलेल्या आहे आजीकडनं. म्हटलं मला यायला जायला बाहेर एखादी साडी दे म्हटलं, तर चालेल म्हणे, तुला काय लागतं ते घेऊन जा. आणि आता त्या आजीने गहू वगैरे छान प्रकारे काढून ठेवलेले होते. आणि आता इथं पिलून ते ओढत ओढत त्याच्या पप्पाकडे घेऊन गेले. आजी म्हणत होते मिस्टरांना विचार म्हणे किती वज हँडल होतं, त्या पद्धतीने घेऊन जा म्हणे, तुला काय लागतं काय नाही असं. तर म्हटलं ठीक आहे. मग इथं पिलू घेऊन गेला आणि तिथं वडिलांचं काम चाललं होतं. बघू शकता त्यांना ते हे काढले ना गहू, तर लगेच तिच्या पायाला क लागलेले आहे. तर ती खाली बसलेली बघा, पाय असं हे करून म्हणजे पलटी करून बसलेली आहे. आणि इथे वडील बांधत होते खोकं, तर मी त्यांना पण थोडीफार असं म्हणजे बघत होते कसं बांधता बाबा कसं नाही, किंवा आधीच त्याच्यामध्ये खूप असं जड सामान ठेवलेलं आहे, तर त्याच्यातनं पडायला नको. तर आता इथं बघू शकता माझा भाऊ आहे इथं, माझ्या काकांचा मुलगा. तुम्ही मागे एक ब्लॉग बघितला असेल आमरसाचा. तर आता इथं मी सगळं पॅक वगैरे करून घेतलेलं आहे. ही आहे माझी आई, ही आहे माझी आजी आहे. तर आज जायची खूप गडबड चालू होती आणि मी आली होती 9 वाजता. मला 1 ते 1.5 तास लागला सगळं आवरायला, सगळं पॅक करायचं होतं ना. आणि इथे ना तिकडनं आलो ना मी, तर पिल्लूला ना घबराट होत होती, असं मळमळसारखं वाटत होतं. मग त्याला म्हटलं नवे कपडे काढून कपडे घालून टाकता.
जुने टाक.
तुम्ही बघू शकता इथं सर्व असं पप्पांनी पॅक करून दिलेलं आहे. हे आहे आपल्या कुरडया शेवयांचं खोकं आणि एका गोणीमध्ये सर्व असे कपडे वगैरे भरलेले आहे.
आहे.
सर्व कपडे वगैरे भरले आणि ते माझ्या भावाजवळ दिले, तर ते समोर गाडीवरती घेऊन गेलेले आहे. मी तुम्हाला थोडं थोडं शूट करून दाखवते, दाखवत आलं तर दाखवते मी तुम्हाला, आणि नाहीतरी तसं तुम्हाला बस स्टँडला बघायला भेटेलच. तर सगळ्यांनी न स्किप करता संपूर्ण video बघा आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा, सपोर्ट करा. तर चला आता मी फायनली चाललेली आहे माझ्या माझ्या घरी. तर इथं बघू शकता मी नाईटलाच निघालेलो आहे. सगळे म्हणत होते की उद्या सकाळी जा, उद्या सकाळी जा, आता नका जाऊ, आता नका जाऊ. पण म्हटलं नको, त्यांचे उद्या परत त्यांचे नाईट शिफ्ट पण गेलेली आहे म्हटलं. मग म्हटलं आणि उगं थोडं अडचण असल्यामुळेच मग थोडं हे नाही तर मग मी इतर वेळी थांबायची म्हटलं घरी. तिथं बघू शकता एक ही जी गाडी आहे ती माझ्या काकाच्या मुलाची आहे, त्यांच्याकडून घेतली. आणि त्यांचा आता माझा भाऊ आणि माझे भाऊजी समोर गेलेले, जे काही मी बाकीचं खोकं वगैरे घेतले बघू शकता. तिथं गाडीवरती पिवळी गोणी दिसत असेल तुम्हाला सगळ्यात खाली. आणि बस स्टॉपवर गेल्यावर पण तुम्हाला दिसेल की काय काय आणि किती गोण्या घेतलेल्या आहे आम्ही. आणि ह्यावेळेस आमचा प्रवास ना कसा गेलेला आहे हे पण मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे, कारण की ह्यावेळेसचा प्रवास ना आम्हाला बस वगैरे कशी भेटली, काय भेटली ते पण नक्की मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही सर्वांनी ना video न स्किप करता बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पण तुमच्या आईच्या घरून तुमची आई तुम्हाला असं हे बनवून देते का तुम्ही जाऊन करता, मला नक्की सांगा. असं मला आवडलं आणि मला म्हणजे आपण स्वतः करतो म्हणजे आपल्याला एक अनुभव येतो ना, पुढे चालून आपल्याला अडक नडक नाही होत की असं त्रास नाही होत कोणत्या गोष्टीचा. तर मला कुरडईचं तर कन्फर्मच झालेलं आहे. आता परत एकदा ना पुढच्या वर्षी मी घरी माझ्याकडं छोटंसं पातेलं आहे, मी तिच्यामध्ये ना पर्सनली घोटून बघणार आणि स्वतः कुरडई करणार. मग दरवर्षी 2-2 3-3 किलोच्या जरी केल्या तर आपल्या आपल्या घरापुरत्या वर खूप आहे सणावाराला तळण वगैरे काढायला. तर इथं बघू शकता आता फायनली आमचं माझ्या माहेरचं बस स्टँड आलेलं आहे. इथे भाऊनी मस्त एक पिशवी ते 2 खोके आणि एक गोणी बघू शकता, एवढं सामान आहे माझ्याकडं. बघितलं का तुम्ही, एवढं आहे. एक ते एक खालचं खोकं, ही एक पिशवी आणि ही एक गोणी. ह्या गोणीमध्ये सगळ्या माझ्या बॅगा टाकलेल्या आहे. आणि बहिणीकडचं जे काय होतं ते सर्व एका ह्या पिशवीत टाकले, कारण की याच्यामध्ये डाळा साळा लसूण जे काय असतं आपल्याला घरगुती लागत असतं. त्यांनी पण 1-1.5 किलो डाळ मस्त दिलेली. मी तुमच्यासोबत लवकरच तो पण ब्लॉग शेअर करेल. तर आजचा ब्लॉग तो हॅलो, तर आम्ही आलो आता बस स्टँडला. बघू शकता दाजी आणि ते गेलेले बस बघायला.
बस स्टँड आलो आम्ही. हे बघा पिल्लू, पिल्लूला होते ती गरमी.